लाईट वेटमध्ये, बेरिंग सेटअपमध्ये, ब्रँडेड क्वालिटीमध्ये जर स्केटिंग शोधताय तर हा घ्या ऑलवेनचा ब्रँडेड, एकदम मजबूत हेवी ड्युटी ॲडजस्टेबल स्केटिंग आहे. वजन घेण्यासाठी मजबूत आहे, बेरिंग सहित आहे आणि रिपेअर होणारा स्केटिंग आहे. कंपनीचं प्रोफेशनल स्केटिंग आहे. व्हील बघू शकता तुम्ही, heavy duty stopper, heavy duty आणि फुल ॲडजस्टेबल स्केटिंग आहे. तुम्हाला जर घ्यायचं असेल तर हरिओम सायकलमध्ये तुम्हाला स्केटिंग मिळेल. एकदम मजबूत, हलकं वजन, गंज न पकडणारा, अल्ट्रा टिकाऊ चाके, टिकाऊ बॉल बेरिंग, एकदम मजबूत स्केटिंग आहे. तुम्हाला घ्यायचं असेल तर नक्की भेट द्या हरिओम सायकल, आळंदी पुलाच्या वरच्या बाजूस. एकदम अगदी बेस्ट डिस्काउंटमध्ये तुम्हाला भेटेल.